व्यवस्था केलेली आहे आणि या जल्लोषात 10 JCB आणि 5 हायड्रा याद्वारे फुलांचा वर्षाव या महिलांवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि या बाईक रॅलीचा समारोप हा प्रमिला लॉन्सला होणार आहे. त्या ठिकाणी 101 पैठण्या आम्ही महिलांना त्या ठिकाणी लकी ड्रॉद्वारे देणार आहोत. त्याप्रमाणे ज्या महिलांनी चांगल्या पद्धतीचं कर्तृत्व केलंय अशा महिलांना आपण दुर्गा पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत आणि समारोपाला सर्व महिलांना त्या ठिकाणी महाप्रसाद मिळणार आहे. असा याची देही याची डोळा असा भव्य दिव्य कार्यक्रम या पिंपळगाव शहरामध्ये होतोय, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि 6 तारखेला जी काही रामनवमी होणार आहे त्याच्यामध्ये हरियाणाचं जे काही अघोरी पथक आहे ते पण एक भव्य दिव्य असणार आहे. मी परत एकदा सर्व पिंपळगावातील शहरातील नगरवासियांना या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. मालेगाववरून खास एक शंखनाद पथक, केशव शंखनाद पथक या ठिकाणी आलेलं आहे. ते केशव शंखनाद पथकाने आपण या रॅलीचा या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
प्रमाणे आपल्याकडं बाईक रॅली भरते. यावर्षी तर जवळजवळ 5-6 हजाराच्या वरती महिला यामध्ये सहभागी झाल्या. बद्दल काय सांगा?
आज मराठी भाषेचा पहिला दिवस गुढीपाडवा सुरुवात होती आणि त्या निमित्ताने निश्चितच पिंपळगाव परिसरातील खेड्यातवरून आलेल्या सर्व मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी या रॅलीला स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी सहभाग घेतात. 4 ते 5 महिला, 5,000 महिला या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि निश्चितच आजचा जो मराठी दिवस जो आपण म्हणतो, मराठी वर्षाला सुरुवात गुढीपाडव्याच्या निमित्ताने होत असताना या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सण हे साजरे केले जातात. त्याचीच परिणती म्हणून महिला भगिनीने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्या दृष्टिकोनातून यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
ओके, धन्यवाद.
मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी पिंपळगाव बसवंत शहरात महिलांची भव्य दिव्य बाईक रॅली संपन्न झाली. सदर रॅलीचे आयोजन धर्मजागरण समिती पिंपळगाव बसवंत यांच्यामार्फत आणि बापूसाहेब पाटील यांच्या पुढाकाराने गेल्या 3 वर्षांपासून अविरत सुरू करण्यात आले आहे. प्रारंभी मालेगाव येथून आलेल्या महिलांच्या शंखनाद पथकाद्वारे शंखनाद करून महिला बाईक रॅलीचा आरंभ करण्यात आला. त्यानंतर निफाड तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते नारळ वाढवून आणि भगवा ध्वज फडकवत सदर रॅलीला सुरुवात झाली.
मी आज 3 वर्षापासून आपल्या रामनवमी जयंतीनिमित्त आपल्या रॅलीमध्ये सहभागी होते. तर अतिशय उत्कृष्टपणे सहभाग घेतला आणि अतिशय उत्कृष्टपणे काही सगळं व्यवस्थित झालं आणि खूप छान आहे. जय श्रीराम.
गत 3 महिन्यापासून आपण या धर्मजागरण समितीच्या माध्यमातून काम करत आहोत. खरं तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व या सगळ्याच ज्या महिला आहेत आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत आणि त्यांचा ऋणनिर्देश करण्याचा खरं तर हा दिवस आहे. आज धर्मजागरण समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे महिला बाईक रॅली आयोजित केली जाते. यामध्ये यांना मानवंदना म्हणून आणि एक ट्रिब्यूट म्हणून, ऋणनिर्देश म्हणून आम्ही जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिकेंच्या वतीने हा पेहराव या ठिकाणी केलेला आहे. आणि धर्मजागरण समितीच्या वतीनं नेहमी स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सक्षमीकरणासाठी जे पाऊल उचललं जातं ते खूप मोठं असतं.
बद्दल मला खूपच अभिमान आहे. ज्या सावित्रीने मला या इथपर्यंत येण्यासाठी प्रयत्न केले, जर सावित्रींनी बाईंनी जर प्रयत्न केले नसते तर स्त्रीने फक्त चूल आणि मूलच एवढंच तिचं जीवन राहिलं असतं. पण सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला आणि आम्हा सर्व स्त्रियांना जगात सर्व पुरुषांच्या बरोबरीने स्थान निर्माण करून दिलं. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आज बसलोय, ते फक्त फक्त माझ्या सावित्रीची पुण्य आहे. आणि म्हणूनच मला आज हा लुक करावासा वाटला आणि त्यांना मानवंदना करावीशी वाटली.
ही माझी मुलगी आहे, ती अहिल्याबाई होळकर बनलेली आहे आणि नक्कीच त्यांनी जी प्रेरणा दिली त्याचंच ही मानवंदना म्हणून हिला अहिल्याबाई होळकर आणि मी युवराज्ञी येसुबाई बनलेली आहे. तर आपले जे स्वराज्य टिकवून ठेवण्यासाठी ज्यांनी सिंहाचा वाटा घेतला त्या युवराज्ञी आपल्या येसुबाई यांचं मी जे लुक केलंय त्यासाठी मला आज खूप छान वाटतंय.
आनंदीबाई जोशी पहिले डॉक्टर आहेत आणि त्यांनी जे मुलींसाठी केलेलं असेल किंवा जे समाजासाठी केलेलं असेल की गोरगरिबांची मदत करायची, गोरगरिबांना आजारी पडले तर त्यांच्याकडे जाऊन त्यांचं वस्तू जरी नसली, औषध गोळ्या जरी नसल्या, पण एक धीर, डॉक्टरचा अर्थ असतो एक धीर देणं, आणि जे त्यांनी दिलेलं आहे त्याचाच वारसा पुढे आपले मुलांनी घ्यावा, हेच माझी इच्छा आहे. Thank you.
ना ज्या औरंगजेबाने खूप जेरीस आणलं आणि असा मृत्यू दिला, त्याचं बघून खूप वाईट वाटतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ताराबाईने औरंगजेबला जी शिक्षा केली किंवा स्वराज्य, हिंदवी स्वराज्य टिकून ठेवण्यासाठी जो प्रयत्न केला, त्या छत्रपती ताराबाई मी बनण्याचा मला खूप आनंद झालेला आहे.
माझं नाव योगिता ज्ञानेश्वर जाधव आणि मी आज जो लुक केला आहे तो आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. खरं तर बघितलं, ढाल हातीशी पुत्र पाठीशी एकच होती नार असं आपण म्हणतो. खरोखर म्हणजे चूल आणि मूल हेच कार्यक्षेत्र पूर्वी स्त्रीचं होतं, परंतु त्या काळातही अशा शूरवीर स्त्रिया होऊन गेल्या. तर मलाही अभिमान वाटतो की मी आज त्यांची भूमिका करते, तर खूप अभिमान वाटतोय मला झाशीची राणी यांची वेशभूषा केल्याचा.
मी प्रीती रोटकर. आज मी राष्ट्रमाता जिजाऊचा वेश परिधान केलेला आहे.
त्यांनी स्वराज्याचे जे धडे आपल्या पुत्राला म्हणजे शिवाजी महाराजांना दिले, त्याच पद्धतीने स्वराज्य स्थापनेसाठी जो लढा त्यांनी लढलेला आहे तोच लढा आपण हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी लढणार आहोत. म्हणून आज मी जिजाऊ मातेचा वेश परिधान केलेला आहे. आपलं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. जय श्रीराम.
ही रॅली माळी गल्ली, संत सावता महाराज मंदिर, राम मंदिर, गोपाळबाबा मंदिर, जुना आग्रा रोडने मार्गक्रमण होत वणी चौफुली मुंबई महामार्गाच्या सर्व्हिस रोडने मार्गक्रमण होत चिंचखेड रोड, पुन्हा आग्रा रोड याने मार्गक्रमण होत प्रगती हॉटेल मेन रोड वेशीतून निफाड फाटा स्टेट बँककडून हॉटेल रुचाने टर्न घेत पुढे शिवाजीनगर मार्गे मार्गक्रमण होत सर्व्हिस रोडने उंबरखेड चौफुलीकडून प्रमिला लॉन्स येथे सदर रॅलीची सांगता करण्यात आली. त्यानंतर रामजी की निकली सवारी या गाण्यावर महिलांनी ठेका धरत ध्वज फडकवत नाचत गात मनमुराद आनंद लुटला. यावेळी समाजामध्ये आपली नवी ओळख निर्माण करणाऱ्या महिलांचा धर्मजागरण समिती पिंपळगाव नगर परिषद तसेच संयोजकांच्या मदतीने दुर्गा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यानंतर स्वादिष्ट मेजवानीने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी धर्मजागरण समिती, बजरंग दल तसेच पिंपळगाव नगर परिषद यांचे विशेष सहकार्य लाभले. उपस्थित महिला आणि नागरिक यांच्यामुळे कार्यक्रमाला अधिकच शोभा आली.
राम धर्मजागरण समिती गुढीपाडव्यानिमित्त भव्य बाईक रॅली पिंपळगाव बसवंत येथे. दरवर्षी निमित्त मी दरवर्षी हनुमान बनते. राम, सीता, लक्ष्मण हे दरवर्षी वेगळे वेगळे केलेले जातात. धन्यवाद.
मला यावेळेस सीता हे पात्र साकारण्यात आलं आणि मला याचा खूप आनंद आहे आणि आम्ही सगळं गावभर रॅली होती. धन्यवाद.
पूजा निलेश बैरागी. आज मला लक्ष्मणाचं पात्र मिळालेलं आहे. हे खूप आनंद होतोय की आम्हाला सर्व गावभर मिरवणुकीत फिरवण्यात आलं.